पाच मिनिटं स्टेजवर चढण्याची घाई करू नका नम्र विनंती आमची तुम्हाला.
वर काय हलगर्जी करताय ऐकत नाही मला उपोषण करायचं
पाच मिनिटं थांबा. मनोज दादा बोलणार आहेत मीडियावाल्यांनी पाच मिनिटं थांबावं. मनोज दादांनी रात्रभर प्रवास केलाय त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाहीये.
बोलणार बंद करा.
दोन मिनिटं थांबून सहकार्य करायचं.
कोण बोलत आहे बंद करा तुमचं. एक मिनिटासाठी सगळ्यांनी शांत व्हा. पुन्हा एकदा सांगतो एक मिनिटासाठी शांत व्हा. तुम्ही आरडा करू नका हो मी म्हणतो कोणाचा आरडा येतो पण तुमचाच लय मसाला चाललाय. मला काही माहिती आहे द्यायच्या समाजाला त्याच्यामुळे मला उभा राहून बोलायचं उपोषण माझं सुरू झालेलं आहे. इकडच्या कोपऱ्यातल्या बंद करता का बोलायचे? इकडच्या आरडा करू नका. मला काहीतरी समाजाला माहिती द्यायच्या तुम्ही आरडू नका राहो. समाजाच्या पोरानं पुन्हा एकदा सांगतो शांत व्हा. कोणी खाली बसला नाही बसला काय देणं घेणं नाही तुम्हाला शांत राहा. खाली बस म्हणण्याच्या राड्यात थांबावं तुम्ही. मला संदेश देऊ द्या दिवसभर बोलतो हो तुम्हाला. मला लोकाला बोलू द्या आधी. तुम्ही कोणाला ए पोरा ए काळे कपडे. कशाला खाली बस म्हणतो रे गप्प उभा राय. गोंधळ घालतो उगाच कामान धामाचं. हे काळ्या कपड्यावालेच कोकण तुम्ही जास्त बोपाटा करता. मी सांगतोय हे सगळ्यांनी आता लक्षात घ्या. तुम्ही पाच जण खाली बसा चला. बस खाली. उभर बस. बस खाली नाही तर बाहेर होय चाल. मला तर तुमच्या इने बघता सुद्धा आहे ना हो, इकडं बघताय ना इकडं बघताय.
सगळ्याला आवाज येतोय का? परत म्हणू नका इथं बसलेले कोणी मला ऐकायला नाही आलं. पुन्हा एकदा विचारतो आवाज सगळ्याला येतोय का? आपलं आमरण उपोषण दहा वाजल्यापासून सुरू झालं. तुम्हाला मला एक महत्वाची माहिती द्यायची. आपण समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी इथं आलोय हे कोणी विसरू नका. नुसत्या गडबड गोंधळात समाजाचं वाटोळं करू नका. कोण काय सांगताय कोणाचं काय म्हणणं आहे ऐकून घ्यायचं शिका. आपण शिकलो नाही आपण लोकांच्या बुद्धीनं चाललो म्हणून आपल्या समाजाचं सत्तर वर्षे वाटोळं केलं हे काही मराठ्याने विसरू नका. एकजुटीचा फायदा घेऊन समाज कसा मोठा करता येईल याच्यासाठी आपल्याला पुरी ताकद लावायची. आपलं ठरलं होतं मुंबईला जायचं आणि आमरण उपोषण सुद्धा आझाद मैदानावरच करायचं. त्याप्रमाणे आपण आज आझाद मैदानावरती आलोय आणि आमरण उपोषण सुरू केलंय. आता तुमची काय जबाबदारी? अरे उंबर झाली हो, मला काही दिसाना ना पुढं. आता तुमची काय जबाबदारी आहे समजून घ्या. सरकार आपल्याला सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठा समाज म्हणला होता, ए पोरारे ऐक गपची बायको घरात गपची उभा राह. सरकार आपलं ऐकत नव्हतं, आपल्याला सहकार्य करत नव्हतं, म्हणून करोडो मराठ्यांनी घराघरातून ठरवलं होतं मुंबईला जायचं आणि मुंबई जाम करायची. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार सहकार्य करणार नव्हतं म्हणून मराठे मुंबईला येणार होते आणि जाम पण करणार होते आणि केली पण. आता आपल्याला सरकारनं सहकार्य केलंय. मी काय बोलतोय लक्षात ठेवा, सरकारने सहकार्य केलंय, परवानगी दिली.
त्याबद्दल आपण काल परवा सरकारचं कौतुकही मोठ्या मनाने केलं. पण आता सरकारने सहकार्य केलं म्हणल्याच्या नंतर आता तुम्हाला पण सहकार्य करायचंय. पोलीस बांधव आणि सरकार जिथं पार्किंगची व्यवस्था कराल त्या ठिकाणी सगळ्यांनी स्वतःहून गाड्या नेऊन लावायच्या. मला उपोषणाला बसायचंय त्यामुळं तुमच्यावर मुंबईकर नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एकही शब्द माझ्या कानापर्यंत ऐकायला नाही आला पाहिजे ही जबाबदारी कोण- तुमच्यावर. घेतली का जबाबदारी? परत एक सांगतो. कुठे जाळपोळ दगडफेक करायची नाही. जबाबदारी सगळ्यांनी घेतली का? याच्या पुढचा तिसरा मुद्दा सांगतो. कुणी राजकारणी पक्षाचा कुणी पदाधिकारी असल नीट ऐका तो खोट्या बातम्या पसरील. मुंबईत जायचं आपल्याला मुंबईत जामच करायची. ग्राउंडवर गाड्या नाही लावायच्या. हवेवरच गाड्या लावायच्या. असं सांगल आणि त्याचा राजकीय उद्देश सार्थक करून घेईल. कोणाचाही ऐकायचा नाही. जाम कवा करायची होती. आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस. आता सहकार्य केलं म्हणल्यावर आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करणं. पुन्हा एकदा सांगतो सहकार्य नाही केलं सरकारनं आपल्याला पुन्हा परवानगी वाढून नाही दिली पुन्हा तुम्हाला येता येत आहे. मला वाटतं सोमवारी मंगळवारी महाराष्ट्रातले सरकारनं सहकार्य नाही केल्यावर पुन्हा मराठे करोडोच्या संख्येनं मुंबईकडे येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार. त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा. आरक्षणाची जबाबदारी माझ्यावर. शांततेत राहून सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची. आता तुम्ही सगळ्यांनी एक काम केलंय. इकडे येताना तुम्ही गाड्या रोडवर सोडल्या तर इकडे आलात. इथल्या प्रत्येक माणसानं आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा. आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची आणि पोलीस बांधव सांगते आणि त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं. मग ते कितीही लांब असू दे. एकही गाडी रोडवर आता कामा नाही. स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचंय. तुम्ही जी मुंबई जाम केली ना मराठ्यानो दोन घंट्यात पुन्हा मोकळी मुंबई झाली पाहिजे जबाबदारी तुमची आहे आता.
मला बोलता येणार नाहीये उपोषणला बसल्यावर, म्हणून मला एकही बातमी कानावर आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज नाही झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली, या या ठिकाणी ट्रॉफिक जाम झाली. आपण आझाद मैदानाला येणार होतो, आपण आलोत. बऱ्याच जणाला वाटलं होतं पाय ठेवून द्यायचा नाही, मराठे मांड्या घालून बसले. त्याच्यामुळं सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचं देईल, मान्य न्यायदेवता देईल.